नमस्कार, मी रुपाली, Rupali Ghuge Vlog या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन या बटनावर क्लिक करा. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये dry fruits लाडू कशा प्रकारे बनवायचे हे पाहणार आहोत. या लाडूमुळे लहान मुलांचे वजन, रोगप्रतिकारक शक्ती, भूक वाढण्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बुद्ध्यांक वाढण्यासाठी खूप जास्त फायदेशीर आहेत. चला तर मग लाडू बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. एक वाटी काजू, एक वाटी बदाम, एक वाटी पिस्ता आणि एक वाटी खारीक खोबऱ्याची पावडर, एक वाटी अक्रोड, एक वाटी मखाना, एक वाटी शेंगदाणे, एक छोटी वाटी जवस जे दोन चमचे आहे, एक छोटी वाटी फुटाण्याची डाळ किंवा डाळवं, एक छोटी वाटी पांढरे तीळ आणि जायफळ व इलायची. तुम्ही यासोबत अंजीर व खजूरसुद्धा ॲड करू शकता. लाडू बनवण्यासाठी आपल्याला गूळ व तूप देखील लागणार आहे. इथे मी अर्धा किलो गूळ घेतला आहे. तो गूळ मी खिसून घेतलाय आणि एक वाटी तूप घेतले. या तुपामध्ये आपल्याला हे सर्व साहित्य भाजून घ्यायचे आहे. सगळ्यात अगोदर कढईमध्ये मी एक छोटा चम्मच तूप टाकून घेतला आहे आणि त्यामध्ये बदाम टाकत आहे, जे मी एक वाटी घेतले होते. बदाम आपल्याला एकदम खरपूस भाजून घ्यायचे आहेत. हे सर्व साहित्य आपल्याला कमी गॅस ठेवूनच भाजून घ्यायचे आहेत. बदाम भाजून झाल्यानंतर मी त्यामध्ये एक वाटी काजू टाकून घेत आहे. काजू पण आपल्याला व्यवस्थित तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत. काजू व बदाम भाजून झाल्यानंतर ते मी एका ताटामध्ये काढलेले आहेत. नंतर कढईमध्ये एक छोटा चमचा तूप टाकून घेतला आहे आणि त्यामध्ये पिस्ता टाकून पिस्ता भाजून घेत आहे. पिस्ता भाजून झाल्यानंतर मी कढईमध्ये पुन्हा तूप टाकले आहे आणि त्यामध्ये अक्रोड टाकले आहेत. अक्रोड मी कमी गॅस ठेवून भाजून घेत आहे. अक्रोडाचे मी बारीक बारीक तुकडे करून घेतले आहेत, म्हणजे भाजायला सोपी जातील. तुम्ही बघू शकता आपले अक्रोड भाजून झाले आहेत. अक्रोड भाजून झाल्यानंतर कढईमध्ये मी मखाना टाकून घेत आहे. मखान्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत मखाना आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी मखाना भाजून घेतलेला आहे. मखाना भाजून झाल्यानंतर आपल्याला त्याच कढईमध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतले होते. ते शेंगदाणे मी कमी गॅस ठेवून खरपूस भाजून घेत आहे.
शेंगदाणे व्यवस्थित भाजल्यावर शेंगदाण्याचा कलर बदलतो. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी शेंगदाणे भाजून घेतले आहेत. शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये मी खारीक व खोबऱ्याची पावडर करून घेतली होती, ती टाकून तुपामध्ये व्यवस्थित भाजून घेत आहे. मी खारीक व खोबऱ्याची पावडर एकदाच गिरणीतून काढून आणते, म्हणजे लाडू बनवते वेळेस खारीक खोबऱ्याची पावडर वापरायला सोपी जाते. अशा प्रकारे आपल्याला कमी गॅस ठेवून खारीक व खोबऱ्याची पावडर भाजून घ्यायची आहे. त्यानंतर कढईमध्ये मी डाळवं टाकलेलं आहे. डाळव्याचा रंग बदलेपर्यंत डाळवं आपल्याला कमी गॅसवर भाजून घ्यायचं आहे. डाळवं भाजून झाल्यानंतर एक छोटी वाटी जवस व एक छोटी वाटी तीळ जे मी घेतले होते ते आता भाजून घ्यायचे आहेत. जवस आणि तीळ भाजून झाल्यानंतर आपल्याला इलायची भाजून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी सर्व साहित्य भाजून एका ताटामध्ये काढलेलं आहे. आता आपल्याला सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर वाटून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी मिक्सरला हे सर्व साहित्य वाटून घेतलं आहे आणि त्यामध्ये आता जायफळ किसून घालत आहे. जायफळ घातल्यानंतर आपल्याला हे सर्व पुन्हा मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स झाल्यानंतर आपल्याला आत्ता यामध्ये गूळ टाकायचा आहे. गूळ थोडा थोडा करून टाकायचा आहे, म्हणजे या साहित्यामध्ये जेवढा गूळ बसन तेवढाच गूळ टाकायचा आहे. गूळ टाकून झाल्यानंतर आपल्याला हे सर्व साहित्य पुन्हा एकजीव मिक्स करून घ्यायचे आहे. गूळ यामध्ये व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. तुम्ही बघू शकता आपला गूळ व्यवस्थित मिक्स झाला आहे. नंतर आपल्याला त्यामध्ये तूप टाकून घ्यायचे आहे. इथे मी दोन वाट्या तूप वापरलेलं आहे. तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात टाकू शकता. तूप जर कमी टाकायचे असेल तर तुम्हाला गूळ जास्त टाकावा लागेल. आता मी लाडू बनवायला घेते. तुपाचे व गुळाचे प्रमाण जर योग्य असेल तर लाडू बनवायला एकदम सोपे जातात. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला लाडू बनवून तयार झाला आहे. याच पद्धतीने मी सर्व लाडू बनवून घेते. या प्रमाणात साहित्य घेतल्यानंतर या साईजचे माझे तीस लाडू तयार झाले आहेत. तुम्हाला मी बनवलेल्या dry fruits लाडूची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन या बटनावर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल.